नमस्कार स्वागत आहे तुमचं फार आनंद झाला तुम्हाला बघून खरंच खूप बरं वाटलं तुम्हाला भेटून आम्ही तुमचं बघतो ते ते महाराष्ट्राची वा दादा वा जत्रा ग आणि बापरे <laughs> प्रसाद रुबाबदार रुबाबदार बाई बाई बर ते प्रसादने हिरकडी सुपर हिट झाल्याची पार्टी दिली ग <laughs> <हाँ>? <laughs> चला आलं बाई वात आलं आलं आल वात आलं दिली का पार्टी दिली <laughs> दिली अहो आमच्या घरात बेटिंग चाललंय या आठवड्यात देतात का पुढच्या आठवड्यात देतात या आठवड्यात देतात का पुढच्या आठवड्यात या आठवड्यात का नाही घरच्यांना <laughs> सांगा काय ना पैसे लावू नका बर्बाद व्हाल पण प्रसाद इतका चतुर आहे अंदाजच लागू देत नाही तो म्हणजे आम आता आम्ही प्रयत्न चालू ठेवले पॉझिटिव्ह आहे आमच्याकडे आता त्या त्यांच्या मिसेस आहेत ना मंजिरी त्यांच्याकडून काहीतरी अपेक्षा आहेत बघू आता कधी पार्टी देतात आपण आता कार्यक्रमाला सुरुवात करूया तुम्ही प्लीज बस थँक्यू थँक्यू तर असे हो नमस्कार विचारे फाउंडेशन गेली सत्तेचाळीस वर्ष सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे दरवर्षी एक अत्यंत मानाचा पुरस्कार दिला जातो तो पुरस्कार मिळतो या वर्षी समीर चौगुले यांना जोरदार बघा बघा ना वा वा वा, म्हणजे देवानं पंबल टाकल्याचा का विनोदी चेहरा नगण्य किरकोळ अशी शरीर यष्टी आणि शरीरावरचे केस डोक्यावरच्या केसांना चिडवतात हे जास्तीची मेजॉरिटी जास्तीची मेजॉरिटी <laughs> काय रूप आहे तुमचं कमाल तर मंडळी विचारे फाउंडेशनचे सर्वे सर्वा अण्णा भाऊ विचारे समीर चौघुले यांचे खूप मोठे चाहते आहेत ते त्यांची अशी इच्छा आहे की त्यांच्या हस्ते समीर चौघुले यांना हा पुरस्कार प्रदान करावा वाह wow, मंडळी मला तसं वाटत खरंच म्हणजे असं वाटतं की टिजभर उंची असलेल्या या व्यक्तीला असलेल्या त्याच्या कार्याला हातभर असा सन्मान त्यांच्याकडनं मिळतोय बाप रे थी थी। कौतुक वाटत कौतुक वाटत तुमच्या कीर्तीचं खरंच मला कौतुक वाटत तर मी अण्णा भाऊंना आता रंगमंचावर येण्याची विनंती करते की त्यांनी इथं यावं आणि आपल्या या समीर चौहुले यांना पुरस्कार द्यावा पुरस्काराचं स्वरूप असं आहे कप आणि रुपये पंचवीस हजाराचा धनादेश जोरदार टाळ्या या। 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 वाटत ते खूप चालत आहेत पण तिकडेच आहेत ते त्यांना सांगा ते घेऊन येत ना या ना या चली चली आ... या चली चली या चली चली या या शाबा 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 या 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 शाबा या ना <t> <Chop poor> <mit winding aper> ना चौगुले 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 आले तुम्ही त्यांचे फॅन नाही का ते नाही का गे हसतात ते ते वा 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 मी तुमच मोठ तुम्हाला सांगितलं म्हणजे मला आनंद झाला की माझ्या हस्त तुम्हाला पुरस्कार मिळणार नाही आता पुरस्कार द्यायचा आहे बर का कोणाला ए हे चौगुले तुम्ही फॅन नाही का त्यांचे अण्णा ते नाही काय हसतात ते मला बर वाटल मला बर वाटल आज माझ स्वप्न पूर्ण होतय मला पुरस्कार देता नाही अण्णा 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 काय झालं अण्णा ऐका म्हणून चिडवायचं नाही माणसाला तिथे चक्कर आणि तुम्ही आरोप कसे करताय त्यांच्यावर सगळे करा ना काहीतरी डोरवेलचा कसला आवाज डोरबेलचा कसला आवाज करताय मला तेवढंच येत आहे एवढंच फर्स्ट एड वगैरे करा ना काहीतरी चला चला हातपाय चोळा त्यांचे फर्स्ट एड करा जरा औषध उपचार वगैरे म्हणून मी आलो तुम्ही हे असं जरा थोडी मदत करा माझी हो सेवा केली तर काय बिघडणार आहे का आणि कसं आहे हे लोक बघतात बाकी काय त्यांच्या हातचे तुम्हाला पुरस्कार मिळणार आहे ना जोवर ते उठत नाही तोवर तुम्हाला पुरस्कार मिळणार नाही नाही का हा असे बघा हे बघा छातीवरच प्रेशर करतो करतो प्रेशर हा मी पुरस्कार पुढे वाटप सुरू करते ठीक आहे मंडळी अण्णांची प्रकृती स्थिर आहे तसं काही काळजी करण्याचं कारण नाहीये परंतु केवळ खोळंब नको होऊ दे म्हणून आपण पुरस्काराचं वाटप पुढे सुरू करूया तर मंडळी दरवर्षी आपण वेगवेगळे आगळे वेगळे उपक्रम भरवतो या वर्षी आपण राज्यस्तरीय घोरण्याची स्पर्धा आयोजित केली होती आणि सर्वोत्कृष्ट घोरक म्हणून ज्याला मान मिळालाय तो आहे आपला बाबा <laughs> म्हणजे बाबा खरं तर मूळचे तालवादक पण ते घोरक म्हणून या जगात प्रसिद्ध झालेले आहेत तर मंडळी पुरस्काराचं स्वरूप आहे मानचिन्ह आणि पाच लाख रुपयाचा धनादेश <laughs> अरे खूप खूप लाख मला पंचवीस हजार देते त्याला पाच लाख कसे देत ला मान भरपूर आहे अण्णांच्या हस्ते तुम्हाला पुरस्कार मिळणारे आहात कुठे आहे अरे तरी सुद्धा पावणे पाच लाखाचा डिफरन्स आहे अरे खूप काम ना यांच्या काही असं रेड नाही असं रे अण्णांना अजिबात आवडणार नाही तुम्ही जरा शांत बसाव तर बाबा यांना पुरस्कार देण्यासाठी लीना भागवत आज इथे आलेले आहेत मी त्यांना अशी विनंती करते त्यांनी मंचावर यावं आणि बाबा यांना पुरस्कार द्यावा बाबा या मिनट एक मिनट एक मिनट आता लीनाजी एक जरा प्लीज थांबा <laughs> लीनाजी आलेले आहेत ना तर मग मला पण पुरस्कार देऊन टाका ना नाही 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 एक मिनिट मला इथे फक्त एकच पुरस्कार देण्यासाठी बोलावलं होतं त्यामुळे मी असं लगेच दुसरा नाही देऊ शकत मला द्या ना स्वरूप काय पुरस्काराचं कुणाच्या माझ्या मला पंचवीस हजार मिळणार आहेत अहो मग मी द्यायचे पस्तीस घेते मला नाही जमणार आणि मुळात जर मला माहिती असतं ना की तुम्हाला पुरस्कार द्यायचा आहे तर मी आलेच नसते आणि मुळात ना ते वादक आहेत ते तालवाद्य वाजवतात असं नुसतं तोंडाने आवाज काढणाऱ्या माणसाला कसा पुरस्कार द्यायचा हां त्यामुळे नाही जा सर थँक्यू थँक्यू ली थां थँक्यू अत्यंत चुकीचं केलंय तुम्ही मला इथे हात सोडत असं बसवलंय तुम्ही इकडे आणि तुम्ही बाकीच्या अण्णा आले का शुद्धीवर सांगा आले का त्यांच्या तोंडावर पाणी मारा पाणी मारा जरा पाणी अण्णा हो अण्णा आले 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 अण्णा मला पुरस्कार द्यायचा पोर्या त्यांना बोलवला आणि ना पोर्याने हेच ते हे हेच ते चौगुले रे बोल तुम्ही नाही का त्यांचे फॅन आहे कझी रे आणि ना तू रे काय घ्या या काय खरं बर तुमचं मोठा फॅन आहे मला खूप बर वाटतंय की माझ्या हस्ते तसं सत्कार ना ना मी कप आणि त्यांना पुरस्कार द्या माझे करिअर न फक्त हे है एवढीच नाहीये कळलं ना पाच हजार प्रयोग केलेत नाटकांचे मी सगळी सगळीने काय केलं संपली करिअर एवढं नाहीये माझं तेवढंच लक्षात आहे तर ते त्यांच्या स्मरण शक्तीला कुठे चॅलेंज येतात नाही का नका ना, ना खोडा घालू तुम्ही आता आहे ना त्यांच्या लक्षात या त्यांना पुरस्कार द्या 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 शाबास खरं म्हणजे ना तुम्ही तर मस्त करता मी ते, ते मी नाही करत अरुण कदम करतो मी समीर चौगुले आहे करतो ना तो मी सरून चौक आहे कमाव लागत नाही तसं नाही एनर्जी वाढवा ना जरा अन्न अण्णा कोसळले हे काय तुम्ही हे काय करताय अरे सोडत नाही माणूस आहे हा तो चक्कर होती ते पडला आहे आणि तू कप खेचतोय तुला काय वाटतं एवढा हावरटपणा बर काढा कडा दोघा बाजूला अरे बापरे अण्णा हो अण्णा तुमच्यामुळे झालाय सगळं माझ्यामुळे नको ती एनर्जी घे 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 कशाला लावायला लागली एवढी न... एनर्जी लावली म्हणून त्याला त्रास झाला हा पण ते नीट करत नव्हते लो एनर्जी मध्ये करत होते एनर्जी जास्त आहे ना नीट पाहिजे ते एवढं काहीतरी की ऑलिम्पिक मेडल मिळणार आहे का काहीतरी घे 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 हसायचं आणि मोठा शानपणा करायचा तिकडे ते शिष्य पेरले आपल्या हसायला आणि ते मित्र बसून टाकले हसायला त्याला काय आपलं डायपर जरा ओला गच्च झालाय अरे अरे अण्णा अण्णा काळजी करू नका आपण बदलूया ऐका अण्णा ऊ तू मिनिट बसता का आपण बदलूया अकोटी आलाय का अण्णांसोबत काय नाही हा माझा आवडतं नट याने माझा कायम पार बे बदला भाग्यवान हो तुम्ही भाग्यवान बाहेर खरंच भाग्यवान म्हणजे इतकी वर्ष अण्णांची सेवा करतोय आम्ही पण कधी अण्णांनी ना डायपर बदलायची संधी कोणाला दिली नाही तुम्हाला दिली बापरे चेंज करा हे म्हात्याची आया आहे आया आहे मी त्याची आवडता नट म्हणून डायपर बदलायचं मी त्याचा पाय बी म्हातारा माणूस आहे ना काय हरकत काय मदत करायला असं करू नका हो त्याची मदत करा बिचारा मी डायपर वगैरे वाईट बालू वागू नका ह्या अवयात तुम्ही पण जाणार आहात

काय तू काय ऍक्टर आहेस पुरस्कार बघतो का खंडणी बघतो ही बोलायची पद्धत झाली सेलिब्रिटी आहे सेलिब्रिटी पळून जाईन घेऊन पैसे माझ्याकडे कुठून देणार मोठा नीट पुरस्कार दे अण्णा कसा बघतो कसा बघतो हा माणूस गिदगिदी झालंय सगळं लवकर बदला तुझंच कर्तृत्व आहे ते म्हाताऱ्या गिदगिदीत झालंय ते मागून फिचकाऱ्यांनी मी मारलेलं नाही गीत गिद गिदीत झालंय मला कौतुक सांगतोय जास्त आगाऊपडा करायचा नाही कळला कर डायपर तुम्ही मला बदललं मोराचं मी डायपर बदललं नाही ये माझ्या गाडीला भयपड पण नाही ये अण्णा तुम्ही पुरस्कार देऊन मोकळा करा या माणसाला द्या द्या पुरस्कार द्या अण्णा ये ना ये पुरस्कार द्या एक काम करा ना डोरबेलचा आवाज काढून दाखवा ना डोरबेलचा आवाज काढणार मी काढून दाखवत मी काढून दाखवा काढून दाखव एकदा दाखवा आवाज आता मी काढतो काढा काढा

अण्णा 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 गेली अण्णा जस्ट ताई दिली अण्णा ताई लय मेल्या